नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे श्री कथावर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. कडईचा गंज कसा काढावा या विषयावर आहे. कडईचा गंज कसा काढावा, संपूर्ण मार्गदर्शन. कधी तुम्ही पाहिलंय का आपल्या आवडत्या लोखंडी कढईवर गंज बसलेला असतो? कधी कधी वापर कमी झाला की पाण्यात थोडा वेळ राहिली की किंवा व्यवस्थित कोरडी न केल्यास तीवर लालसर गंज दिसू लागतो. पण काळजी करू नका, आज आपण अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने कडईचा गंज कसा काढता येईल ते पाहणार आहोत. एक. लिंबू आणि मीठ पद्धत. सर्वात नैसर्गिक आणि प्रभावी उपाय म्हणजे लिंबू आणि मीठ. कडई कोरडी करून घ्या. गंजलेल्या भागावर जाड मीठ शिंपा आणि त्यावर लिंबाचा रस पिळा. हे मिश्रण पंधरा ते वीस मिनिटे तसेच राहू द्या. यानंतर स्टीलचा स्क्रबर किंवा ब्रश वापरून चांगलं घासून घ्या. तुम्हाला दिसेल गंज निघून जातो आणि कडई पुन्हा चमकू लागते. पाण्याने धुवून घ्या आणि लगेच कोरडी करा. दोन. व्हिनेगर आणि पाण्याची पद्धत. ही पद्धत जुना गंज काढण्यासाठी खूप प्रभावी आहे. एका भांड्यात पांढरा व्हिनेगर आणि पाणी समान प्रमाणात मिसळा. कडई त्या द्रावणात एक ते दोन तास भिजवा. मग स्क्रबरने घासून गंज काढा. स्वच्छ पाण्याने धुवा आणि लगेच पूर्ण कोरडी करा. तीन. गरम करून गंज काढणे. ही पद्धत फक्त लोखंडी कढईसाठीच वापरा. कढई थोडी गरम करा. त्यानंतर थोडं तेल लावा आणि जाड मीठ टाका. आता चमच्याने किंवा कापडाने हलक्या हाताने घासून घ्या. गरमपणामुळे गंज सुटतो आणि कढई पुन्हा काळी, मजबूत आणि गुळगुळीत होते. ही पद्धत जुना गंज असला तरी परिणामकारक ठरते. चार. गंज काढल्यानंतरची काळजी. गंज काढल्यावर कढई नेहमी पूर्ण कोरडी करा. थोडं तेल लावून कपड्याने पुसा, यामुळे पुन्हा गंज बसत नाही. दरवेळी वापरल्यानंतर धुतल्यावर लगेच पुसून कोरडी ठेवा. जर कढई दीर्घकाळ वापरणार नसाल तर ती पेपर टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवा किंवा तेलाचा हलका थर लावून साठवा. कढई पुन्हा नवीनसारखी दिसण्यासाठी टिप्स. कोरड्या जागी ठेवा. नेहमी गॅसवर थोडी गरम करून मगच अन्न तयार करा. पाण्यात जास्त वेळ ठेवू नका. कढईला थोडा सीझनिंग द्या, म्हणजे गरम करून तेलाचा थर लावा, काही मिनिटे ठेवा आणि मग पुसून ठेवा. लोखंडी कढई ही फक्त स्वयंपाकाचं भांडं नाही, ती आपल्याकडच्या परंपरेचा एक भाग आहे. थोडीशी काळजी घेतली तर ती अनेक वर्षे टिकते आणि अन्नालाही खास चव.